नमस्कार, आपण पाहतात Yuva Dhyeya YouTube channel. धार्मिक व भागवत धर्म प्रसार कार्यात कीर्तन व प्रवचन याद्वारे कळस गावचे नाव रोशन केल्याबद्दल हरिभक्त परायण अरुण महाराज शिर्के यांना कळस वारकरी भूषण 2024 पुरस्कार समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. कळस बुद्रुक ग्रामपंचायत व समस्त ग्रामस्थ, कळसेश्वर भजनी मंडळ यांच्या वतीने जिल्हा परिषदचे माजी सभापती कैलासराव वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाने व सरपंच राजेंद्र गबांदे व माजी सरपंच भाऊसाहेब वाकचौरे यांच्या संकल्पनेतून हा पुरस्कार सुरू करण्यात आला. श्री अरुण महाराज शिर्के महाराज यांची घरची अतिशय गरीब परिस्थिती आहे. आई बिड्या बांधण्याचे काम करीत असे, यातून प्रपंच चालत होता. वडील तमासगीर होते, पण ते नंतर वारकरी संप्रदायाकडे ओढले गेले. वडिलांच्या संस्कारातून त्यांना धार्मिक कार्याची गोडी लागली. या काळात आळंदी येथे शिक्षण घेण्याची आर्थिक परिस्थिती नव्हती. मात्र मधुकरी मागून जोग वारकरी शिक्षण संस्थेत धार्मिक शिक्षण पूर्ण केले. संगीत विशारद पदवी प्राप्त केली. आज महाराष्ट्रभर कीर्तनाच्या माध्यमातून कळस गावचे नाव केलेबद्दल त्यांना पुरस्कार देण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक जय किसान दूध संस्थेचे चेअरमन भाऊसाहेब वाकचौरे यांनी केले. मानपत्राचे वाचन अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख यांनी केले. आभार अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त गणेश महाराज वाकचौरे यांनी मानले. यावेळी गान कोकिळ किरण महाराज शेटे, मृदुंगाचार्य संकेत महाराज आरोटे, नितीन महाराज गोडसे, कळसेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त देवराम महाराज वाकचौरे, गंगाबाबा वाकचौरे, सूर्यकांत ढगे, सीताराम वाकचौरे, संभाजी वाकचौरे, उपसरपंच केतन वाकचौरे, नामदेव निसाळ, सागर वाकचौरे, गणेश रेवगडे, गोरख वाकचौरे, रावसाहेब वाकचौरे, अमित वाकचौरे आदी उपस्थित होते.